श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, दत्त जयंतीपर्यंत ज्यांना समजा गुरुचरित्र पारायण करणं समजा काही अडचणीमुळे शक्य झालं नाही, मग त्यांनी अगदीही 5 मिनिटाची सेवा केली तरी देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळेल. मग आज आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, 4 डिसेंबर 2025 या दिवशी वार गुरुवार आलेला आहे. इतका सुवर्णयोग जुळून आलेला आहे आणि याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा आलेली आहे. मग दत्त जयंती निमित्त काही का होईना सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे बघा. मग आता प्रत्येकाने आपापल्या सेवा म्हणजे अगदी संकल्पयुक्त किंवा मग ठरवून चालू देखील आहेत त्यांच्या सेवा. मग आता आपल्याला समजा काहीच करणं शक्य झालं नाही तर बघा, अगदी आपण 5 मिनिटाची सेवा तर नक्कीच करू शकतो बघा, कोणीही करेल ही. मग आता 4 तारखेपर्यंत अगदी आजपासून जरी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केलं तरी देखील चालेल. कोणतीही अवघड नाही ही सेवा, अगदी प्रत्येकाला शक्य होईल अशी ही सेवा आहे. आपल्या अगदी बघा विश्वास, श्रद्धा, मनापासून सेवा करायची. कारण की बघा, आपला भाव जो आहे ना तो महाराजांना कळतो. आपण जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करणार आहोत त्याचं फळ आपल्याला मिळणारच आहे. मग बघा, आता कधी कधी काय होतं बघा, अनेक कारणामुळे आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी समजा समस्या असतातच. समस्या म्हणजे वाईटच असतात असं नाही, पण कधी कधी साधं मंदिरात पण जाणं होत नाही आपल्या संसारिक जीवनातून, कौटुंबिक आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या असतात त्यातून. मग आपल्याला त्यातूनच वेळ काढून 4 तारखेपर्यंत नाही काही करणं झालं तर अखंड नामजप यज्ञ सप्ताह बघा दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सुरू आहे. तसेच प्रत्येकाची इच्छा असते की केंद्रात देवाच्या स्थानी जाऊन आपण पारायण करावं. पण बघा, मी तुम्हाला आत्ताच म्हणलं, संसारिक आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या, मुलं बाळं नाही शक्य होत. समजा लहान असतील तर शक्यच होत नाही. त्यामुळे आपण घरी जरी समजा सेवा केली तरी देखील चालेल.
मग याच समजा आठवड्यात मासिक धर्म येणार असेल, मग इच्छा असूनही शक्य होणार नाही, तर अशा वेळेस काय करायचं आहे? आता बघा, ही देवानंच लावलेल्या गोष्टी आहेत, त्याला आपण काहीच करू शकत नाहीत. मग येऊ द्या, काही हरकत नाही. मग प्रत्येक महिन्याला आपल्याला आपली ही अडचण तर येतच असते. मग आता काय करायचं, या व्यतिरिक्त आपण नामस्मरण केलं तरी देखील चालेल. जोपर्यंत समजा आपला ज्या काही समजा ह्या अडचणी आहेत तोपर्यंत आपण नामजप केला तरी चालेल. त्यानंतर बघा, आपण स्वामी चरित्र किंवा तारक मंत्र म्हणू शकतो. तसेच जेव्हा समजा मासिक धर्म येईल तेव्हा तुम्ही, मी तुम्हाला म्हटलं नामस्मरण केलं तरी देखील चालेल. आणि ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी बघा अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. तसेच आजपासून जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. त्यापूर्वी बघा, एक केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन आपल्याला नारळ आणि खडीसाखर ठेवून यायची आहे. स्वामींना सांगायचं जी काही सेवा करणार आहोत, जेवढ्या दिवस करणार आहोत, कशासाठी करायची आहे, हे आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. आता बघा, स्वामी आपल्याकडून अगदी हे सगळं करून घेत असतात. त्यानंतर समजा आपल्याला पारायणाला बसणं शक्य होत नाही, मग आपल्याला घरी कोणत्या सेवा करायच्या आहेत, मग स्वामी चरित्र पारायणाचे तुम्ही पाठ करू शकता. या 7 दिवसामध्ये बघा तुम्ही तुम्हाला शक्य होत असेल तर एका बैठकीत 1 ते 21 अध्याय एकदा म्हणजे दिवसातून तुम्ही 2 वेळा देखील वाचू शकता. 2 वेळा वाचलं तर तुमचे 2 पाठ होते. या पद्धतीने जसं होईल तसं आपण करू शकतो. तसेच बघा, मग आता आपल्याला तुम्हाला 11 करायचे असतील, 21 करायचे असतील, 7 दिवसामध्ये अगदी 7 देखील करू शकता, ज्याची त्याची वैयक्तिक इच्छा. तसेच आता 7 दिवसामध्ये एक जरी केलं तरी देखील चालतंय, दररोज 3 अध्याय जरी वाचलं तरी देखील चालतंय. कारण की स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आपण, आणि ते अध्याय ना अगदी छोटे छोटे आहेत, ज्यांना दररोज वाचायची सवय ना अगदी एक तासाभरात ती सेवा होऊन जाते बघा. आणि फक्त आता ही सेवा करत असताना एवढाच नियम आपल्याला पाळायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत आपण पठण करत असताना 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही बघा. अगदी तुमची समजा इच्छा मनोकामना असेल मग तुम्ही संकल्पामध्ये सांगू शकता किंवा निस्वार्थ भावनाने जरी तुम्ही सेवा केली तरी देखील तुमच्या इच्छा पूर्ण होणारच आहेत. त्यापूर्वी जर समजा शक्य झालं तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. आता दुसरी सेवा जी आहे ती तारक मंत्राचे अनुष्ठान. आता तारक मंत्राचे अनुष्ठान कशा पद्धतीने करायचे, मग 11 वेळेस म्हणायचं का 21 वेळेस म्हणायचं, याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मग तुम्ही 3 दिवसीय करू शकतात. दररोज 11 वेळेस म्हणा तारक मंत्र, ज्या म्हणजे आपापली इच्छा, तुम्ही 21 वेळेस म्हणू शकतात, 108 वेळेस म्हणू शकतात. मात्र ही सेवा तर एवढी प्रभावशाली आहे, खूप म्हणजे खूप. यासाठी आपल्याला काहीच लागत नाही. अगदी पूजा मांडणीपासून कृतीपूर्ण व्हिडिओ हा मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता.
तसेच बघा, किंवा आपल्याला अनुष्ठान नाही करणं शक्य होत तर नामजप तर आपला चालू आहे समजा, मग एक वेळा जरी तारक मंत्र पठण केला तरी देखील खूप आहे. बघा, आपापल्या परीनं होईल तसं आपल्याला सेवा मात्र करायची आहे, एवढाच उद्देश आपल्याला समोर ठेवायचा आहे. अगदी निस्वार्थपणे स्वामींची सेवा ही आपल्याला करत राहायची आहे. तसेच 11 माळी जप करायचा आहे, नाही शक्य होत तर एक माळ जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ खूप आहे. बघा, कोणाला कुणीतरी म्हणलंय म्हणून मी एवढं केलंय आणि तेवढं केलंय करण्यापेक्षा ना एक माळ तरी करा, श्रद्धेने करा. अगदी नाही घाई गडबड करायची नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्ही करू शकता. तसेच बघा, आता नित्यसेवेचा जो आपला ग्रंथ आहे तर ते तर प्रत्येकाकडे आहेच. मग आता गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे, स्वामीचरित्र अवतरणिका आहे, सकाळ संध्याकाळ दररोज तुम्ही वाचू शकता. तसेच 7 दिवसामध्ये जर दररोज स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका वाचली तर अगदी गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळेल. आता स्वामीचरित्र वाचल्याचं फळ प्राप्त होणार आहे. ही सेवा करण्यापूर्वी आपल्याला बघा, ओम गण गणपते नम ही एक माळ किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ तरी जपण्याचा प्रयत्न करा. 11 माळी केल्या तर उत्तम, नाही शक्य तर एक माळ तरी जप करण्याचा प्रयत्न करा. आता अवतरणिका म्हटलं ना तर गुरुचरित्र अवतरणिका वाचण्याची तुम्हाला अगदी 10 ते 15 मिनटं लागू शकतात आणि स्वामीचरित्र अवतरणिका म्हटलं तर 5 ते 7 मिनटं लागू शकतात. आता एवढा वेळ तर नक्कीच प्रत्येकजण काढू शकते. बघा, आपल्याला काहीच सेवा करणं शक्य झालं नाही तर 15 मिनिटाची सेवा तुम्ही आवर्जून करा. या सेवेनं देखील तुम्हाला जे फळ मिळायचं असेल ते नक्कीच मिळेल. जी तुमची इच्छा खूप दिवसाची पूर्ण झालेली नाही ती देखील नक्कीच पूर्ण होईल. कारण की बघा, महाराज भक्तांकडून कसलीच अपेक्षा ठेवत नाहीत. कारण की बघा, दिवसभर तुम्ही माझ्यासमोर बसून सेवा करा, स्वामी भक्त म्हणतात, स्वामी फक्त म्हणतात तू जी काही सेवा करणार आहे ती विश्वासाने, अगदी तुझं म्हणजे सगळं आपलं जे काही आहे देहभान विसरून सेवा करायची. नाहीतर सेवेला बसलोत, माझं हे काम राहिले ते काम राहिले, त्या सेवेला अर्थ नाही. पूर्ण आपण मग्न होऊन सेवा करायची आहे, तीच खरी सेवा. मग बघा, आता आपलं कसं आहे बघा, आपल्याला जेव्हा खूप दुःख येतं, जेव्हा खूप अडचणी येतात तेव्हाच देव आठवतो, मग त्या सेवेला अर्थ नाही. सेवेमध्ये एकदा उतरलात तर सेवा ही नित्य पाहिजे, म्हणजे सातत्य ठेवा त्या सेवेमध्ये. आता आणि आपण बघा, जास्तीत जास्त आता जेव्हा आपण स्वामीशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा स्वामी महाराज आपोआप आपल्या जीवनातील अडचणी दूर करतात. आता दररोज गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचला तर तुमच्या आर्थिक अडचणी संपण्यास मदत मिळत असते. त्यामुळे आर्थिक समस्या जास्त प्रमाणात असतील, अगदीच संपतच नाही तर तुम्ही नक्कीच 18वा अध्यायाचे वाचन करू शकता.
तसेच बघा, आता तुमची समजा खूप काहीतरी समजा सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यानंतर बघा, गुरूंचा आशीर्वाद कायमस्वरूपी प्राप्त व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर गुरुचरित्रातील 9वा अध्याय जो आहे तो तुम्ही वाचू शकतात. तसेच 52 अध्याय आहेत, त्यातील 53वा जो अध्याय आहे त्यामध्ये अवतरणिका सांगितलेली आहे. त्यामुळे 1 ते 52 अध्यायाचं काही ना काही महत्त्व आहे. जसं की काही अध्यायाचं जे असतात ते आपल्याला गुरुचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी असतात. आर्थिक समस्या सुटण्यासाठी काही अध्याय आहेत. त्यासोबतच जर आपल्याला काही वाईट बाधा असेल त्यासाठी देखील काही अध्यायाचं महत्त्व आहे. तर अशा प्रकारे बघा, दत्त जयंतीपर्यंत आपल्याला जशी होईल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.